श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. संक्रांतीचा हा जो पर्वकाळ आहे तो स्नानासाठी आणि दानासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. या काळामध्ये पवित्र तीर्थस्नानी, नदी स्नानी आणि गंगा स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर दानालाही खूप जास्त महत्त्व आहे. त्यातली त्यात तिळाचं आणि गुळाचं दान या दानाला खूप जास्त महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ्या तिळाचे असे 3 उपाय करणार आहोत की जे केल्याने जर तुम्हाला साडेसातीचा त्रास होत असेल, तुम्हाला शनीची पीडा सुरू असेल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, कोणतंही काम हाती घेतलं की त्याच्यामध्ये 100 अडथळे आणि ते अडथळे करून आपण ते काम केलं तर शेवटी ही शाश्वती नसते की माझं हे काम पूर्ण होईल की नाही. त्याचबरोबर आर्थिक नुकसान होणं, आजारपण मागे लागणं, दवाखाना मागे लागणं, शत्रूचा त्रास होणं, त्याचबरोबर तुम्हाला नोकरीमध्ये स्थिरता न मिळणं, म्हणजे तुम्ही जॉब जॉईन केला तर तिथे काहीतरी प्रॉब्लेम होणं, तो जॉब सोडावा लागणं, परत दुसरी नोकरी जॉईन, परत काहीतरी प्रॉब्लेम, परत दुसरी नोकरी जॉईन करणं, त्याचबरोबर नजर दोष, इडापिडा या गोष्टींचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर हे जे उपाय आहेत ते अतिशय साधे, सोपे पण प्रभावशाली आहेत. हे उपाय आपण भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी किंवा दोन्हीपैकी कोणत्याही एका दिवशी, त्याचबरोबर हे संपूर्ण वर्षभर शनिवार शनिवार जरी तुम्ही हे उपाय केले तर अतिशय प्रभावशाली याचे आपल्याला लाभ मिळतील. कारण हे जे वर्ष आहे तर हे शनीचं वर्ष आहे, त्याच्यामुळे काळे तिळाचे हे उपाय तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कंटिन्युटीमध्ये सुद्धा सुरू ठेवू शकता. प्रत्येक शनिवार शनिवार तुम्ही यातील कोणताही एक उपाय किंवा तुम्हाला जे शक्य होतील ते उपाय आपण करू शकतो. स्त्रिया पुरुष अगदी कोणीही करू शकतात, यासाठी कोणताही प्रॉब्लेम नाहीये. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो म्हणजे या भोगीच्या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. हे साधं सोपं. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला तुम्हाला एक तांब्याचं एखादा पेला असेल किंवा एखादी वाटी असेल, काहीतरी विकत आणायचं आहे, नवीन असावं, तांब्याचं काहीतरी असावं, त्याच्यामध्ये ते भरून आपल्याला काळे तीळ भरायचे आहेत. आणि हे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथेही कुठे मारुतीचं मंदिर असेल किंवा शनी मंदिर असेल तर तिथे हे आपल्याला दान करायचं आहे आणि हे सायंकाळच्या वेळी करायचं आहे, म्हणजे प्रदोष काळी सूर्यास्त झाल्याच्या नंतर सायंकाळी हे जे आहे ते आपल्याला मारुती मंदिरामध्ये किंवा शनी मंदिरामध्ये दान करायचं आहे आणि तिथे आपल्याला मारुती मंदिरामध्ये हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि हनुमानजींना जी काही आपली साडेसाती आहे, तुमच्या मागे आजारपण लागलेला आहे, रोगराई लागलेली आहे, शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, तुमची काही चूक नसताना, तर या सगळ्या प्रॉब्लेम्समधून तुमची सुटका व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही प्रत्येक शनिवार शनिवार सुद्धा यानंतर करू शकता. त्यानंतरचा जो दुसरा उपाय आहे तो आपण आपल्या घरी सुद्धा करू शकतो किंवा मंदिरामध्ये सुद्धा करू शकतो आणि जर दोन्ही ठिकाणी आपण केला तर अतिशय प्रभावशाली ठरेल. घरचा जो उपाय आहे तो आपण सकाळी करायचा आहे आणि मंदिरातला जो उपाय आहे तो आपण संध्याकाळी प्रदोषकाळी करायचा आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये याचे लाभ जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. तर घरचा उपाय जो आहे तो असा करायचा आहे की आपल्याला छोटासा एखादा पेला, एखादा गडू वगैरे काहीतरी घ्यायचा आहे. मोठा जो आपला पूजेचा तांब्याचा तांब्या असतो तेवढं भरून नाही, एखादा छोटा गडू वगैरे असतो ना, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. स्वच्छ जे आपण देवपूजेला पाणी घेतो तर ते देवपूजेचं पाणी आणि त्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे टाकून आपल्या देवघरातील जे शिवलिंग आहे तर शिवलिंगाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणू शकता तुम्ही हे जल अर्पण करताना किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हटलं तरीही चालेल. तर शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ साफ करून आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि त्या शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला त्यानंतर काळे तीळ जे आहे ते अर्पण करायचे आहेत. अगदी 5 चिमूट काळे तीळ आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. हे आपल्याला तुम्ही या दिवशीपासून तुम्हाला जर रोज करायचं असेल, समजा 21 दिवस, 41 दिवस तसंही तुम्ही करू शकता किंवा प्रत्येक सोमवार सोमवार, मंगळवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार जर तुम्ही शिवलिंगावर हे जे तीळ आहेत, काळे तीळ जर तुम्ही अर्पण केले तर खूप उत्तम आहे. त्याचबरोबर हे जे आहे आपण सकाळी देवपूजा झाल्यानंतर केलं, आता शिव मंदिरात म्हणजे महादेवाच्या मंदिरात सायंकाळी प्रदोषकाळी जायचं आहे. आपल्या घरातलं पाणी घ्यायचं आहे तांब्यामध्ये, जो आपला देवपूजेचा मोठा तांब्या असतो त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काळे तीळ घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला 5 मूठ, आपल्या 5 मूठ जे काळे तीळ असतील तर ते काळे तीळ घ्यायचे आहेत. एखाद्या बॅगमध्ये, डब्यामध्ये ते घेऊन जायचे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावरती ते तीळ टाकलेलं जल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे 5 मुठ जे आपण काळे तीळ घेतलेले आहेत तर एक एक मुठ आपल्याला हळूहळू सोडत शिवलिंगावरती हे 5 मुठ काळे तीळ जे आहेत ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. 5 मुठ जर तुम्हाला शक्य नसेल तर 5 चिमूट जरी तुम्ही अर्पण केले तरीही चालेल. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे, चालू शकतं. आणि इथेही आपण अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हटलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही बेलपत्र असेल, पांढरे फूल असतील हे पण तुम्ही अर्पण करू शकता. दिवा तिथे महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही लावू शकता. प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. आणि आता जो तिसरा काळ्या तिळाचा उपाय आहे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक मूठ काळे तीळ घ्यायचे आहेत. एक मूठ काळे तीळ घेऊन आपल्या घरामध्येच तुम्हाला जर डिप्रेशन असेल, वाईट विचार तुमच्या मनामध्ये येत असतील, आजारपण किंवा सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल तर मुठभर काळे तीळ घ्यायचे आणि हा सुद्धा सूर्य मावळल्यानंतर अगदी 5:30च्या नंतर हा उपाय करायचा आहे. सूर्यास्ताच्या वेळी आपल्या डोक्यावरून 7 वेळा क्लॉकवाईज आपल्याला हे पूर्ण ओवाळून घ्यायचं आहे. डोक्याला आपल्या म्हणजे ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर, आपल्या घरामध्ये 7 वेळा आपल्या डोक्यावरून आपण ओवाळून घेतलं, त्यानंतर घराच्या बाहेर दक्षिण दिशेला जोरात आपल्याला हे जे तीळ आहेत ते आपटायचे आहेत. म्हणजे असं कुठेतरी ठेवायचं नाही किंवा काही नाही, हे जोरात आपल्याला जमिनीवर आपटायचे आहेत. म्हणजे काय की आपल्या मागची जी काही इडापिडा आहे, साडेसाती आहे ती दूर झालेली आहे. जे काही आजारपण आहे ते दूर होणार आहे. जे आपण 7 वेळा डोक्यावरून फिरवतो त्यावेळेला माझ्यातली जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, आजारपण आहे, साडेसातीचा त्रास आहे तो संपूर्णपणे दूर होत आहे. आणि हनुमानजींची कृपा असेल किंवा शनी महाराजांची कृपा असेल किंवा महादेवाची कृपा माझ्यावर कायम राहणार आहे. माझे जे काम आहे ते चांगले वगैरे होणार हे विचार करून आपल्याला ते ओवाळायचं आहे आणि ते फेकून द्यायचं आहे. जेव्हा आपण हे ओवाळू आणि बाहेर फेकण्यासाठी जाऊ तेव्हा आपल्या घराकडे मागे वळून बघायचं नाही, कोणी आवाज दिला कोणी बोललं तरीही. आणि जेव्हा आपण फेकू, तिथे जोरात फेकून येऊ त्यावेळेला सुद्धा आपल्या घराकडे येताना मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर जातानाच आपल्या दरवाजाच्या बाहेर जगामध्ये पाणी ठेवायचं, बाहेर पाय वगैरे धुवायचे, घरामध्ये यायचं, बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ पाय धुवायचे, हात धुवायचे, चूळ भरायची, आपल्या देवघरासमोर जाऊन नमस्कार करायचा आणि मग आपली जी कामं आहेत ती करायची. हा एक उपाय जो आहे काळ्या तिळाचा तो आपण करू शकतो. पिरियड्स असतील, सुतक असेल तर हे जे उपाय आहेत ते तुम्ही करू नका. आता मी जे तुम्हाला हे सांगितलं की क्लॉकवाईज हा जो हात आहे तो हा माझा उजवाच हात आहे, पण हा फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे तुम्हाला हा डावा हात वाटत असेल आणि क्लॉकवाईजच मी फिरवलेला आहे, पण फ्रंट कॅमेरा असल्या कारणाने तुम्हाला उलट दिसलेलं असेल. तर नक्कीच तुम्ही हे जे उपाय आहेत काळ्या तिळाचे तुम्ही भोगीच्या दिवशी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सुद्धा करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.